दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी उत्तर आणि मध्य भारतात साजरा केला जाणारा अन्नकूट उत्सव किंवा गोवर्धन पूजा अत्यंत भक्तिभावाने पार पडली. बाळापूर शहरातील बारादरी संस्थान येथे हरिभक्तपरायण गजाननपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता गोवर्धन पूजा करून अन्नकूट उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी गोवर्धन पर्वताचा आकार करून पूजन करण्यात आले. पुराणानुसार द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाच्या आदेशानुसार गोवर्धन पर्वताची पूजा करण्यात आली होती. या परंपरेमागे निसर्गपूजेचा आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश दडलेला आहे. या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गायीच्या शेणापासून गोवर्धनाचा आकार तयार करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची परंपरा आहे. गायीचे शेण पुराणानुसार पवित्र मानले गेले असून त्यात लक्ष्मीचा वास असल्याचे ग्रंथात वर्णन आहे. त्यामुळे सुखसमृद्धीसाठी गोवर्धन पूजन केले जाते. या दिवशी गायींची सेवा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. काही ठिकाणी सकाळी तर काही ठिकाणी प्रदोषकाळी गोवर्धन पूजन केले जाते. या पार्श्वभूमीवर श्री बारादरी मंदिरात आयोजित अन्नकूट उत्सवात देवीला नवीन धान्याचा नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच छप्पन्न भोग अर्पण करण्यात आले. अन्नकूट उत्सव साजरा केल्याने माणसाला दीर्घायुष्य आणि आरोग्य प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी नवीन धान्य देवाला अर्पण करून वर्षाची शुभ सुरुवात केली जाते. गाई, बैल यांना आंघोळ घालून अगरबत्ती, चंदन व फुलांच्या माळांनी सजवून पूजा केली जाते. त्यानंतर गाई मातेला मिठाई खाऊ घालून आरती करण्यात येते आणि प्रदक्षिणाही घालण्यात येते. शेवटी परमेश्वराला छप्पन्न भोग अर्पण करून भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या उत्सवात विख्यात संत विखोर महाराज, प्रेमानंद गिरी महाराज, स्वामी ब्रह्मस्वरूपानंद गिरी महाराज, श्री रामनाथ महाराज, सागरनाथ महाराज तसेच बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश झोगडे, प्राध्यापक अशोक मंडले, गजानन इंगळे यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला आणि असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदन जंजाळ, बाळापूर तालुका प्रतिनिधी.